संत तुकाराम महाराजांनी आपल्याला गाथा दिली, कितीतरी अभंग दिले आणि त्या अभंगातीलच एका अभंगातून तुकाराम महाराज कसं बोलावं हे सांगतात. बोलण्याचे हे काही नियम आजच्या या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. म्हणजेच माणसाने बोलण्यापूर्वी विचार करून बोलावं. आपण जे काही शब्द बोलणार आहोत ते अगोदर स्वतःला ऐकवावेत आणि आपण स्वतः ते शब्द ऐकू शकत असू तरच आपण ते इतरांना ऐकवावेत. शब्द फार कठोर होत असतील तर बोलण्यापूर्वी शब्द तासावेत, तोलावेत आणि मगच ते वापरावेत. संवाद कौशल्य विकसित करत असताना आपले शब्द फार महत्त्वाचे असतात आणि ते बोलण्यापूर्वी आपल्याला तोलून बघावे लागतात. जे शब्द आपण ऐकू शकत नाही किंवा जे शब्द आपल्याला बोलल्यानंतर आपल्याला वाईट वाटेल ते शब्द आपण इतरांसाठी वापरू शकत नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. नंबर 2, बोलावे खरे, बोलावे खरे, पाडू नये कुणाच्याही मनावर चरे. प्रामाणिक राहावं, खरं बोलावं. एक खोटं लपवण्यासाठी माणसाला पुन्हा पुन्हा खोटं बोलावं लागतं. त्यापेक्षा खरं बोलणं सोपं आहे, कारण खरं बोललेलं आठवावं लागत नाही. खोटं बोललो तर अगोदरचं खोटं काय बोललो ते आठवावे लागते आणि पुन्हा एक नवीन खोटं बोलावं लागतं. म्हणून सुरुवातीलाच खरे बोलावे. तुकाराम महाराज पुढे सांगतात, कुणाच्याही मनावर चरे पाडू नयेत. आपलं बोलणं कुणाच्याही मनाला लागेल असं असू नये. शब्द हे धारदार शस्त्राप्रमाणे असतात. शरीरावर झालेले शस्त्राचे वार आपल्याला दिसतात, परंतु शब्दांनी जे मनावर वार होतात, जे चरे पडतात ते कुणालाही दिसत नाहीत. पण ज्याला आपण बोललो आहोत त्या व्यक्तीला ते जाणवतात आणि ते त्याला त्रासदायक असतात. म्हणून कुणाच्याही मनाला वाईट वाटेल असं काहीही बोलू नये. नंबर 3, थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. अनेक माणसांना गोष्टीला पाल्हाळ लावण्याची सवय असते. थोडक्यात काय तर मुद्दा असतो थोडा, परंतु ते सांगतात खूप मोठा करून आणि मूळ मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा बाजूला राहतो. थोडक्यात सांगणे याचा अर्थ गोष्टी उरकत्या घेणे किंवा पटपट संपवणे असं नाही. थोडक्यात सांगणे म्हणजेच आपले मुद्दे थोडक्यात पण प्रभावशाली पद्धतीने आपल्याला मांडता यायला हवे. आपल्याला काय म्हणायचं आहे हे समोरच्यापर्यंत पोहोचवायचं देखील आणि ते कमीत कमी शब्दांमध्ये पोहोचवायचं. ही कला असते आणि ही कला आत्मसात करण्यासाठी म्हणजेच आपलं म्हणणं समोरच्यापर्यंत थोडक्यात पोहोचवायचं तर आपल्याला त्या विषयातलं ज्ञान हवं. नंबर 4, शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द.
आपण जो प्रत्येक शब्द बोलतो, जे काही बोलतो, त्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःच्या अनुभवातून आलेल्या असाव्यात. आपल्याला आलेले अनुभव, दुसऱ्यांना आलेले अनुभव, या सगळ्यांमधून आपण खूप काही गोष्टी शिकत असतो. या शिकण्यातूनच आपण आपलं म्हणणं मांडत असतो आणि त्यासाठी आपण शब्दांचा उपयोग करतो. आणि आपल्या त्या शब्दांमध्ये आपले अनुभव असावेत, आपलं ज्ञान असावं, आपलं कर्म असावं, तेव्हाच त्या प्रत्येक शब्दाला एक वेगळं वजन आणि वेगळी किंमत मिळते. नंबर 5, जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. ज्ञान आलं, अनुभव आला म्हणजे सगळं बोलायलाच हवं असं देखील नसतं. कुठे बोलायचं, कुठे नाही बोलायचं हे ज्ञानातून आणि अनुभवातून कळतं आणि माणूस त्या पद्धतीने शहाणपणाने बोलत जातो. म्हणजेच माणसाचा आपल्या जिभेवर ताबा असतो आणि तो असायला हवा. तुम्हाला ज्ञान आहे, अनुभव आहे आणि तुमचा जिभेवर ताबा असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टी अगदी परिपूर्ण पद्धतीने करू शकता. आणि पुढे तुकाराम महाराज सांगतात, हे सगळं करत असताना पाणी, वाणी आणि नाणी नासू नयेत. पाणी आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि त्या पाण्याचं पावित्र्य आपल्याला माहीत आहे. निर्मळ आणि स्वच्छ पाण्याची किंमत आपल्याला माहीत आहे. अगदी त्याचप्रमाणे आपली वाणी म्हणजेच आपले उच्चार, आपण जे काही बोलतो ते शुद्ध, पवित्र आणि चांगलं असायला हवं. वरच्या 5 मुद्द्यांमधून आपली वाणी, त्याचं महत्त्व काय आहे हे तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि नाणी नासू नयेत म्हणजेच पैसा, आपण कमवत असलेला पैसा हा गैरमार्गाने नसावा, तो चांगल्या मार्गाने कमवलेला असावा आणि कमवलेला पैसा त्याचा अपव्यय आपण करता कामा नये, नको त्या ठिकाणी वायफळ खर्च करता कामा नये. या 5 कडव्यांमधून तुकाराम महाराजांनी आपल्याला कसं बोलावं हे सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.